शिरोळ तालुक्यातील अकिवाट येथील राजू पिंपळे यांच्या शेताकडून वाळके पवार कोडीकडे जाणारा रस्ता हा पाणंद रस्ता आहे. सदर रस्त्यावरून शाळेचे मुलांना, येथील नागरिकांना व शेतकऱ्यांना येण्याजाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत होती. तसेच महापूर काळात देखील हजारो नागरिकांना जीवदान देणाऱ्या या रस्त्याची दुरावस्था झाली होती. या मार्गावर धाडधाड खाडखाड अशी अवस्था होती. त्यामुळे येथील नागरिकांनी खासदार धैर्यशील माने यांना येथील रस्ता दुरुस्तीची मागणी करून निवेदन दिलं आणि कर्तव्यदक्ष खासदार धैर्यशील माने यांनी तातडीनं या रस्त्यासाठी 25 लाख रुपये मंजूर केले आणि ताबडतोब रस्त्याच्या मुर्मीकरण व खडीकरण करण्याचं उद्घाटन हातकणंगले लोकसभेचे खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. यावेळी येथील नागरिकांनी खासदार माने यांचा शाल, श्रीफळ आणि बुके देऊन सत्कार केला. महापुरावेळी वाळके पवार कोडीकडे जाणारा रस्ता पूरग्रस्तांसाठी एक वरदान ठरला होता. पूरग्रस्तांना बाहेर पडण्यासाठी रस्त्यावरून बाहेर पडता येत होतं. म्हणून येथील नागरिकांकडून, शेतकरी वर्गाकडून व पूरग्रस्तांकडून खासदार धैर्यशील माने यांच्या कामाबद्दल समाधान व्यक्त होत आहे. या रस्त्याच्या उद्घाटन समारंभासाठी सामाजिक कार्यकर्ते विकास पवार, पुंडलिक वाळके, महादेव वाळके, तानाजी हुजरे, संजय कागे, सचिन पवार, रमेश मिठारे, दत्तू वाळके तसेच अनेक मान्यवर व परिसरातील शेतकरी नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी अकिवाटहून संदीप अडसूळ.